नमस्कार, Rp Recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी बटाट्याची भजी. त्यासाठी आपण इथे गोलाकारामध्ये बटाटे कापून घेतलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बटाट्याची साईज लहान मोठी अशी कट करून घेऊ शकता, तरी चालेल. आपण इथे बटाट्याचे साल काढून न घेता तसेच बटाटे चिरून घेतलेले आहेत. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून आता आपण बटाटा भजीसाठी लागणारं बॅटर बनवून घेऊयात. त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक वाटी बेसन. बेसन घेताना ना तो आपल्याला चालवून घ्यायचा आहे. इथे आपण आता बेसन तर घेतलेला आहे, त्यामध्ये आपण घेणार आहोत चवीपुरतं मीठ, सोबतच आपण घेतलेले आहे पाव चमचा हळद, घेतलेला आहे जिरा. तुम्हाला हवा असेल तर घ्या, जिरा ऑप्शनल आहे, कारण बटाट्याच्या भजीमध्ये जिरा टाकल्यावर खूप छान अशी चव येते, म्हणून इथे मी पाव चमचा जिरा घेतलेला आहे. सोबतच घेतलेला आहे आलं लसूण पेस्ट. बटाट्याच्या भजीमध्ये आलं लसूण पेस्ट नक्की ट्राय करून पहा. बटाट्याच्या भजीला थोडा कुरकुरीतपणा यावा म्हणून आपण इथे एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे आपण घेतलेली आहे चमचाभर बारीक चिरलेली कोथिंबीर. आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर नक्कीच बटाट्याची भजी करताना घ्या, कारण एकदम टेस्टी अशी आपली कुरकुरीत बटाट्याची भजी लागते. इथे आपण सर्व साहित्य आपण बेसनमध्ये आता मिक्स करून घेतले. आता आपण ह्यामध्ये गरजेनुसार पाणी घेऊन मस्तपैकी असं बॅटर तयार करून घेऊयात. इथे आपण आता थोडं थोडं करून पाणी घेऊयात, म्हणजे आपलं जे बॅटर आहे ते मस्तपैकी असं तयार होईल. पाणी घेताना ना एकदमच घ्यायचं नाही, नाहीतर मग आपलं बॅटर आहे तो एकदम पातळ होऊन जातो. जेवढं लागेल ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथे आपण आता पाववाटी तर पाणी घेतलेलं आहे. आता आपण मस्तपैकी असं जाडसर बॅटर तयार करून घेऊयात. इथे आपलं मस्तपैकी असं बटाट्याच्या भजीला लागणारं बॅटर तयार झालेलं आहे. पहा, एकदम जाडसुद्धा नाही आणि एकदम पातळसुद्धा नाही, आपल्याला मध्यम असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये बटाट्याचे काप घेऊन मस्तपैकी गरमागरम तेलामध्ये सोडून घेऊया. ते आपण आता सर्व बटाट्याचे काप बॅटरमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. तर आता आपण गरमागरम तेलामध्ये हे सर्व बटाट्याचे काप सोडून घेऊयात. तर आता आपण गरमागरम तेलामध्ये हे सर्व बटाट्याचे काप सोडून घेऊयात. इथे आपलं आता तेलसुद्धा तापलेलं आहे. आपण आता एक एक करून बटाट्याचे काप तेलामध्ये सोडून घेऊयात. बटाट्याचे काप आपण मस्तपैकी बॅटरमध्ये मिक्स करून तेलामध्ये आता सोडून घेतोय. बटाट्याची भजी बनवताना ना तेल आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे, म्हणजे अशा गरमागरम तेलामध्ये भजी आपली लगेच तळली जाते आणि बटाटीसुद्धा एकदम कुरकुरीत होतात, अजिबात कच्ची राहत नाही. त्यामुळे तेल जेवढं तापलेलं असेल ना तेवढंच चांगलं.
आपण इथे बॅटरसुद्धा जाड जाडच केलेलं आहे, त्यामुळे भजीच्या वरची लेअरसुद्धा एकदम जाड जाडच आपली होणार आहे आणि एकदम कुरकुरीत अशी. इथे आपल्या सर्व भजी तर तेलामध्ये सोडून झालेल्या आहेत. आपण त्यांना एक ते दोन मिनटं चांगले पहिले फ्राय करून घेऊयात. आपल्या ते एक ते दोन मिनटं झालेल्या आहेत. आपण भजी मस्तपैकी अशी अल्टीपलटी करून घेऊयात. आपल्याला ना भजी सोडल्याच्या नंतर लगेच ते अल्टीपलटी करून घ्यायची नाही, कारण मग ती खालून ना कच्चीच राहते. मग काही भजी तेलाला खाली चिपकून राहिलेली असते कढईला वगैरे, त्यामुळे लगेचच अल्टीपलटी करायची नाही. एक ते दोन मिनटानंतरच आपल्याला ती भजी मस्तपैकी अशी अल्टीपलटी करून घ्यायची आहे. मस्तपैकी तेलामध्ये आपली इथे भजी पूर्णपणे तरंगते, कारण आपण तेल इथे पूर्णपणे तापलेला घेतलेला आहे. तेल जर तापलेला असेल ना तर भजीसुद्धा एकदम छान कुरकुरीत अशी होते आणि आतूनसुद्धा पूर्णपणे शिजते. आता आपण मंद गॅसवरतीच ही भजी दोन्ही साईडून मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊयात. बटाट्याची भजी बनवताना जर तुम्ही त्यामध्ये कधी आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर ट्राय केली नसेल ना तर नक्कीच ट्राय करून पहा, खरंच खूप छान लागते. आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि जिरं ह्या चार गोष्टी बटाट्याच्या भजीमध्ये नक्कीच मिक्स करून पहा. अतिशय अप्रतिम अशी आपली बटाट्याची भजी तयार होते, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करून पहा. मस्तपैकी रिमझिम असा पाऊस चालू आहे आणि रिमझिम त्या पावसासोबत गरमागरम बटाट्याची भजी हे कॉम्बिनेशन खरंच खूप छान दिसतं. आपण आता परत एकदा बटाट्याची भजी अल्टीपलटी करून घेऊयात. एक साईड तर आपली मस्तपैकी अशी खरपूस लाल रंगावर तळून झालेली आहे. आपण दुसरी साईडसुद्धा मस्तपैकी अशी तळून घेऊयात. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतायत आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपण दुसरी साईडसुद्धा ही बटाट्याची भजी फ्राय करून घेऊयात. इथे आपली आता मस्तपैकी कुरकुरीत अशी बटाट्याची भजी तयार झालेली आहे. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि सुगंध तर फारच छान सुटलेला आहे. मस्तपैकी कुरकुरीत अशी आपली इथे बटाट्याची भजी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.